नमस्कार, आज आपण 14वा घटक बैजिक सूत्रे व वर्गविस्तार अभ्यासणार आहोत. सराव संच 50मध्ये आपण या दोन सूत्रांचा अभ्यास केलेला आहे. आता कंसामध्ये ए बी त्या कंसाचा स्क्वेअर बरोबर त्याचा वर्गविस्तार जो आहे ए स्क्वेअर अधिक 2ab अधिक बी स्क्वेअर असा होतो. तर बघा, आता दुसरं सूत्र आहे आपल्या ए मायनस बी स्क्वेअर बरोबर a square minus 2ab अधिक बी स्क्वेअर. असे हे थोड्याफार फरकाने सारखेच दिसणारे जे आहे आपल्याला वर्गविस्तार दिसतात, परंतु याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की अधिकचं चिन्ह असलं की सगळ्या वर्गविस्तारच्या सूत्रामध्ये जे आहे वर्गविस्तार करताना आपल्याला बेरीजच लिहायचं आहे आणि ए मायनस बी स्क्वेअर असेल तेव्हा पहिल्यांदा जे आहे मायनस हे चिन्ह द्यायचं आहे आणि नंतर अधिकचं चिन्ह द्यायचं आहे. आता सराव संच 51 सोडवताना आपल्याला जे आहे या ठिकाणी सराव संच 51 सोडवताना आपल्याला ए अधिक बी कंसामध्ये ए मायनस बीचा विस्तार अभ्यासायचा आहे. तर त्याचा विस्तार जो आहे आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे. म्हणजेच काय, पहिल्या पदाने दुसऱ्या पदाला गुणणे, म्हणजे कोणतंही एक पद घ्यायचं त्याच्यापैकी आणि एका पदाची फोड करायची. जसं की या ठिकाणी जे आहे तर एक पद हे कायम ठेवलेलं आहे, म्हणजे आपण बघूया ए अधिक बी गुणिला ए वजा बी. तर या ठिकाणी पहिल्या पदाची फोड केलेली आहे, म्हणजेच एला स्वतंत्र केलेलं आहे आणि हे पद जे आहे दुसरं पद मायनसचं पद हे कायम ठेवलेलं आहे. म्हणजेच आपण एनी या दुसऱ्या पदाला गुणूया, ए गुणेला ए मायनस बी अधिकचं चिन्हानंतर हे चिन्ह इथे ठेवलेलं आहे, नंतर बीनी गुणणार आहोत आपण ए मायनस बी. तर या ठिकाणी एनी एला गुणल्यानंतर ए स्क्वेअर होईल, एनी बीला गुणल्यानंतर ए बी होईल, अधिकचं चिन्ह जसंच्या तसं, नंतर बीनी एला गुणल्यानंतर बी ए आणि बीने बीला गुणल्यानंतर बी स्क्वेअर होईल. म्हणजेच आपल्याजवळ सूत्र कोणतं आलेलं, आपल्याकडे उत्तर काय आलेलं आहे तर a square minus b square. म्हणजे आपल्याला हे समजलं असेल की ए प्लस बी कंसामध्ये ए मायनस बी बरोबर a square minus b square हे होते. आता या सूत्रानुसार जे आहे आपल्याला सराव संच 51 सोडवायचं आहे. तर आपण जे आहे सराव संच 51 सोडू. प्रश्न पहिला आहे, विस्तार सूत्र वापरून खालील गुणाकार लिहा. तर या ठिकाणी पहिलं उदाहरण दिलेलं आहे, कंसामध्ये x अधिक y कंसामध्ये x वजा y. तर आपल्याला आता विस्तार सूत्र वापरून खालील गुणाकार करायचा आहे. तर या ठिकाणी आपण सरळ सरळ आपल्याला जर सूत्र समजलं असेल तर सरळ सरळ आपलं एक्स स्क्वेअर वजा वाय स्क्वेअर हे उत्तर येईल, परंतु आपल्याला ते लिहायचं नाही आहे एक्स स्क्वेअर वजा वाय स्क्वेअर, तर आपल्याला समजून लिहायचं आहे. तर आपण पहिलं पदाने जे आहे दुसऱ्या पदाला गुणणार आहोत. त्यासाठी जे आहे पहिल्या पदातील यक्स जो आहे तो बाजूला काढणार आहोत आणि दुसरं पद जे आहे जसंच्या तसं ठेवणार आहोत. नंतर अधिकचं चिन्ह जसंच्या तसं आणि वाय त्याचप्रमाणे यक्स वजा वाय. तर या ठिकाणी जे आहे यक्स स्क्वेअर होईल वजा यक्स वाय अधिक वाय यक्स आणि या ठिकाणी वायशी वायची गुणाकार केल्यानंतर वाय वर्ग. तर आता या ठिकाणी यक्स वाय जे आहे आपण हे दोन कट होणार आहेत आणि काय उरलं तर यक्स वजा वाय वर्ग हे उरलेलं आहे. म्हणून जे आहे याचं उत्तर यक्स वजा यक्स स्क्वेअर वजा वाय स्क्वेअर एवढं येणार आहे. दुसरं उदाहरण आहे कंसामध्ये 3x वजा 5x कंसामध्ये 3x अधिक 5x. तर या ठिकाणी जे आहे आपण सरळ सरळ आपलं पहिलं पद जे आहे 3x आहे, दुसरं पद 5 आहे. तर आपण जे आहे अधिक आणि वजाचं चिन्ह दिसलं की आपल्याला जे आहे हे लक्षात ठेवायचं आहे की यांचं जे आहे उत्तर काय येणार आहे तर 3x square minus 5 square. तर आता जे आहे याचं उत्तर आपल्याला काढायचं आहे, म्हणजे 3चा वर्ग किती आहे तर 3चा वर्ग आहे 9, यक्स जसाच्या तसा आणि त्याच्यावरती स्क्वेअर. नंतर जे आहे 5चा वर्ग किती आहे तर 5चा वर्ग येईल 25. असं उत्तर आपण काढून टाकायचं आहे, परंतु आपण समजून घेण्यासाठी मी तुम्हाला अजून चांगल्या पद्धतीनं समजावून सांगते. पहिलं पद जे आहे आपल्याला फोडायचं आहे म्हणजे 3x, दुसरं पद जसंच्या तसं ठेवायचं आहे. आता वजाचं चिन्ह आहे मध्ये 5 3x अधिक 5. तर 3x गुणिला 3x बरोबर 3 त्रिक 9 आणि यक्सची यक्सचा गुणाकार केल्यानंतर यक्स स्क्वेअर, 3 5 15, 15 यक्स होईल इथे या ठिकाणी. नंतर वजाचं चिन्ह जसंच्या तसं या ठिकाणी 5 त्रिक 15, 15 यक्स आणि अधिक जे आहे 5 5 25. या ठिकाणी जे आहे एका ठिकाणी अधिक आहे एका ठिकाणी वजा आहे, म्हणून यांचं काय होणार आहे इथे उत्तर येणार. या ठिकाणी अधिक 15 आणि वजा 15 यांचं जर आपण वजाबाकी केली तर 0 येईल, म्हणजे आपल्याजवळ काय शिल्लक राहिलेलं आहे तर 9x वर्ग वजा 25 हे आपलं उत्तर असेल. ए अधिक 6 कंसामध्ये ए वजा 6. तर या ठिकाणी उत्तर आपल्याला माहिती झालेलं आहे. पहिलं पद आहे ए, म्हणजे एचा करणार आपण स्क्वेअर, आणि दुसरं पद आहे 6, तर 6चा करणार स्क्वेअर. मग या ठिकाणी एचा स्क्वेअर जसाच्या तसा आणि 6चा स्क्वेअर म्हणजे 6चा वर्ग किती येतो, 6 6 36. तर या ठिकाणी आपलं हे उत्तर असणार आहे. आपण विस्तार करू शकतो, पहिल्या पदाने दुसऱ्या पदाला गुणू शकतो, जसं की ए ए वजा 6 अधिक 6 कंसामध्ये ए वजा 6, तर एचा वर्ग एनी एला गुणलं की एचा वर्ग वजा 6 ए अधिक 6 ए वजा 6 6 36. तर या ठिकाणी जे आहे वजा 6 अधिक 6 हे 0 होणार आहे, म्हणजेच आपल्याजवळ ए स्क्वेअर वजा 36 हे उत्तर आलेलं आहे. दोन्ही पद्धतीनं आपलं सारखं उत्तर येईल, पण समजण्यासाठी जे आहे हे कसं आलं हे आपल्याला माहिती पाहिजे, म्हणून या पद्धतीनं सोडवलं तरी चालेल. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल, समजत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चौथं उदाहरण आहे यक्स छेद 5 अधिक 6, दुसऱ्या कंसामध्ये यक्स छेदामध्ये 5 वजा 6. तर याचं जे आहे उत्तर, पहिलं पद काय आहे सांगा मला, तर यक्स छेद 5. तर या पदाचा करायचा आपल्याला वर्ग वजा दुसरं पद काय आहे 6, तर याचासुद्धा वर्ग. आपण जे आहे या ठिकाणी यक्सचा वर्ग करणार आहोत, पहिल्या पदाचा वर्ग, आणि खाली जे आहे छेदामध्ये 5 आहे तर 5चा वर्गसुद्धा 25 येईल, वजा 6चा वर्ग किती येतो तर 6 6 36. हे झालं याचं उत्तर. तुम्हाला जर अधिक चांगल्या पद्धतीनं समजून घ्यायचं असेल तर पहिल्या पदाचा दुसऱ्या पदाशी गुणाकार केला तरीही चालेल. पहिलं पद आहे यक्स छेद 5, मग दुसरं पद आपण जसंच्या तसं ठेवू आणि त्याच्याशी गुणाकार करूया. तर डब्यामध्ये इथं थोडं गडबड झाली. नंतर जे आहे पहिल्या पदाचं चिन्ह देऊया, नंतर 6 दुसरं पद यक्स छेदामध्ये 5 वजा 6. तर या पदाने जर यक्सने यक्सला गुणलं तर काय येणार आहे यक्स वर्ग, यक्स वर्ग, आणि 5ने 5ला जर गुणलं तर काय येणार आहे 5 5 25. नंतर जे आहे या पदाने जर आपण याला गुणलं तर 6x छेद 5, बघा या ठिकाणी छेदामध्ये काहीच नाही आहे म्हणून जे आहे आपण 1 घेऊ. तर यक्सनी 6ला जर गुणलं तर 6x छेदामध्ये 5 अधिक या ठिकाणी 6x छेदामध्ये 5 आणि 6 6 36, 6 6 36, तर वजा 6 छेद 5 वजा 6x छेद 5 अधिक 6x छेद 5 हे काय येणार आहे, याचं उत्तर 0 येणार आहे. म्हणजे आपल्याकडे काय शिल्लक राहिलेलं आहे, x वर्ग छेदामध्ये 25 वजा 36 हे आपलं उत्तर आलेलं आहे. नंतर दुसरा प्रश्न, विस्तार सूत्रांचा उपयोग करून किंमत काढा असं सांगितलेलं आहे. आणि पहिलं उदाहरण दिलेलं आहे 502 गुणिला 498. आपण जर थोडं निरीक्षण केलं तर आपल्याला याच्यामध्ये विस्तार सूत्राचा उपयोग करायला सांगितलेला आहे. तर 502 हे कोणाच्या जवळ आहे, तर 502 ही जर संख्या आपण लिहिली तर 500 अधिक 2 ही मिळून 502 तयार होते. 498 कशी तयार होते, तर 498 जे आहे 500मधून 2 वजा केल्यास आपल्याला 498 ही संख्या मिळेल. आता आपल्याकडे जे आहे दोन पदं तयार झाले, ते म्हणजे कोणते, तर 500 अधिक 2 आणि त्याचप्रमाणे 500 वजा 2. तर यांचा काय करायचं आहे, आपल्याला गुणाकार करायचा आहे. तर गुणाकार हा विस्तार सूत्रांचा उपयोग करून करायचा आहे. तर आपल्याला पहिलं पद कोणतं आहे, 500. मग 500चा काय करायचं आहे, आपल्याला वर्ग करायचा आहे. दुसरं पद कोणतं आहे आपल्याकडे, 2 आहे, तर 2चा सुद्धा वर्ग करायचा आहे. आता 500चा वर्ग कसा करणार, तर या ठिकाणी किती झिरो आहेत, तर 2 शून्य आहेत, 2 झिरो आहेत, तर आपल्याला त्याचे डबल करायचे आहेत, म्हणजे 4 करायचे आहेत. आणि या ठिकाणी जी संख्या असेल त्याचा वर्ग करायचा आहे. 5 5 25, 25 ही संख्या जशीच्या तशी लिहायची आहे, वजा 2चा वर्ग किती आहे, तर 2चा वर्ग आहे 4 आणि यांची करायची आहे आता आपल्याला वजाबाकी. 10तून 4 गेले 6 राहिले, 10तून 1 गेले 9 राहिले, 10तून 1 गेला 9 राहिले, 10तून 1 गेला 9 राहिले आणि 5मधून 1 गेला 4 राहिले, 2 जसाच्या तसा. म्हणजे जे आहे 502 गुणिला 498 याचा उत्तर जे आहे 2,49,996 एवढं येईल. दुसरं उदाहरण सोडूया. दुसरं उदाहरण आहे 97 गुणिला 103.
तर 97 हे 100च्या जवळ आहे, 100च्या जवळ 103 सुद्धा आहे. तर 100मधून जे आहे 100 वजा 3 केल्यास आपल्याला 97 मिळेल आणि 100 अधिक 3 केल्यास आपल्याला 103 मिळतील. तर आपल्याला पदं आपली मिळालेली आहे. पहिलं पद मिळालेलं आहे 100 वजा 3 कंसामध्ये 100 अधिक 3. मग आपलं पहिलं पद जे आहे 100 आहे, तर त्याचा करायचा आपल्याला वर्ग करायचा आहे. दुसरं पद आहे 3, त्याचासुद्धा वर्ग करायचा आहे. तर 100चा वर्ग किती येणार? तर मी आधीच सांगितलं, या ठिकाणी शतकच्या स्थानी असलेला अंक बघायचा नाही, पहिल्यांदा 0 किती आहे ते बघायचं. 0 किती आहे? 2, तर त्याचे करायचे आपल्याला डबल. आणि जो अंक असेल 1 आहे तर 1चा वर्ग 1च येतो आणि 3चा वर्ग किती येतो? तर 3चा वर्ग येतो 9. तर आता आपल्याला 3चा वर्ग येतो 9, तर 10,000मधून जे आहे 9 काढल्यास आपल्याजवळ जे आहे 9,991 हे उत्तर येईल. तिसरं उदाहरण दिलेलं आहे 54 गुणिले 46. तर 54 आपल्याला मिळालेले आहेत. 50 अधिक 4 आपण केल्यास आपल्याला 54 मिळतात, 50 वजा 4 केल्यास आपल्याला 46 मिळतात. तर आपल्याला आपले पदं मिळालेले आहेत. 50 अधिक 4 दुसऱ्या कंसामध्ये 50 वजा 4. आता याच्यातील पहिलं पद जे आहे आपलं कोणतं आहे? तर पहिलं पद आहे आपलं 50. मग आपण पहिल्या पदाचा काय करूया? वर्ग करूया. चिन्ह कोणतं द्यायचं? तर नेहमी वजाबाकीचं. जेव्हा अधिक आणि वजा असलं कोणत्याही दोन पदांमध्ये तेव्हा चिन्ह वजाचं येईल. दुसरं पद कोणतं आहे आपल्या? तर 4, 4चा वर्ग करूया. आता 50चा वर्ग किती आहे? तर जे आहे आपण पहिले शून्य बघूया. 50चा वर्ग अर्थातच 2500 असेल, परंतु ज्यांना समजत नाही आहे त्यांच्यासाठी इथे एक शून्य आहे, तर आपण एका शून्याचे डबल शून्य करायचे, दोन शून्य करायचे आणि इथे जी संख्या असेल, आता या ठिकाणी 5 आहे म्हणून आपण 5चा वर्ग करूया. 5 5 25, तर 2500 हे 50चा वर्गाचं उत्तर असेल. वजा आता 4चा वर्ग, 4चा पाढा 4पर्यंत म्हणा, 4 चौक 16. तर यांची जर वजाबाकी आपण केली तर यांची वजाबाकी आपल्याला 10तून 6 गेले 4 राहिले, या ठिकाणी 1, 10तून 2 गेले 8 राहिले, नंतर परत जे आहे आपण 1 इकडे दिला तर 5तून 1 गेले 4 राहिले आणि 2484 हे 54 गुणिले 46चं उत्तर असेल. चौथं उदाहरण घेऊया आपण.
चौथं उदाहरण आहे 98 गुणिला 102. आता ही 98 ही संख्या आपल्याला कशी मिळेल, तर आपण जेव्हा 100 वजा 2 करू तेव्हा आपल्याकडे 98 उत्तर येईल. त्याचप्रमाणे 100 अधिक 2 करू तेव्हा 102 हे उत्तर येईल. म्हणजे आपल्याला आपल्या संख्या कशा आल्या ते समजलेलं आहे. तर पहिलं पद मिळालेलं आहे आपल्याला 100 वजा 2, दुसरं पद मिळालेलं आहे 100 अधिक 2, त्यांना आपण कंसामध्ये टाकून घेतलं आहे. पहिलं पद आपल्याला माहिती झालं आहे 100 आहे, दुसरं पद जे आहे तर 2 आहे. तर पहिल्या पदाचा काय करायचं आहे आपल्याला, वर्ग करायचा आहे. 100चा वर्ग वजा 2चा वर्ग, तर 100चा वर्ग किती येईल, आता 2 शून्य आहे तर आपल्याला 4 शून्य करून घ्यायचे आहेत. 100चा वर्ग 10,000 वजा 2चा वर्ग किती येतो तर 4, बेदोनी 4, आणि याचं उत्तर जे आहे 9,996 एवढं येतं. तर समजलं तुम्हाला? जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.